नवी दिल्लीतील एका घरातील बेडमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडल्याने राजधानी दिल्लीत एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघा जणांना अटक केली असून महिलेचा पती फरार आहे. आरोपींमध्ये घरमालक आणि महिलेच्या पतीच्या मित्राचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरमालक विवेकानंद मिश्रा याला शुक्रवारी ताब्यात घेण्यात आलं होतं, तर शनिवारी त्याला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान मिश्राने हत्येचा गुन्हा कबूल केला. त्याने आणखी दोघा जणांची नावं सांगितली. त्यामध्ये महिलेचा नवरा आशिष आणि त्याचा मित्र अभय कुमार यांचा समावेश आहे. त्यानुसार अभय कुमारला बेड्या ठोकण्यात आल्या. पोलिसांनी सांगितलं की अटक केलेले दोघेही दिशाभूल करत होते. आता फरार असलेल्या नवऱ्याला पकडल्यानंतरच गुन्ह्याचं नेमकं कारण स्पष्ट होईल. दिल्ली पोलिसांनी सांगितलं की विवेक विहारमधील एका फ्लॅटमधून दुर्गंधी येत असल्याची तक्रार मिळाली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचले. घराला बाहेरून कुलूप होतं. मागच्या दाराजवळ रक्ताचे डाग दिसले. त्यामुळे पोलिसांनी घरात प्रवेश केला. त्यांना बेडमध्ये एका चादरीत लपेटलेला महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह सापडला. पोलिसांनी त्याच रात्री 65 वर्षीय घरमालकाला आनंद विहारजवळून ताब्यात घेतलं. पोलिसांनी सांगितलं की 35 वर्षीय अंजलीने तिच्या नवऱ्याला घरात दोघा पुरुषांसोबत आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं होतं. नवऱ्याचे समलैंगिक संबंध उघडकीस आल्यानंतर ती घर सोडून पंजाबमधील लुधियाना इथे तिच्या आई वडिलांकडे गेली. 21 मार्च रोजी आशिषने तिला दिल्लीत परत येण्यासाठी तयार केलं. ती घरी आली. मात्र 2 दिवसांनी त्याने त्याचा मित्र आणि घर मालकीने मिळून तिची हत्या केली. त्यांनी तिचा मृतदेह बेडमध्ये लपवला आणि जयपूरला पळून गेले. तिथे ते आशिषच्या चुलत भावाच्या घरी थांबले. घर मालक दिल्लीत परतला तर आशिष आणि त्याचा मित्र अभय हे बिहारला पळून गेले. तिघेही मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा विचार करत होते. 28 मार्च रोजी पोलिसांना दुर्गंधी येत असल्याची तक्रार आली आणि त्यामुळे गुन्हा उघडकीस आला आणि त्यांचा प्लॅन फसला.